नमस्कार. आज माझ्या चेहऱ्यावरती जो आनंद झळकताना तुम्ही पाहताय तो तुम्हा सगळ्यांनी म्हणजे अभिव्यक्ती चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही सगळ्यांनी मला दिलेला आनंद आहे. यूट्यूबच्या विश्वामध्ये अतिशय महत्त्वाचा आणि प्रतिष्ठेचा मानला जाणारा एक लाख सबस्क्रायबरचा अतिशय महत्त्वाचा टप्पा आपल्या अभिव्यक्ती चॅनलने काही दिवसांपूर्वी ओलांडला. ते मी तुम्हा सगळ्यांना सांगितलंच यापूर्वी कम्युनिटी पोस्टद्वारे आणि एका एपिसोडमध्ये पण उल्लेख केला होता. परंतु त्यानिमित्तानं यूट्यूबच्या वतीनं हे सिल्वर बटन म्हणजे एक मेडलच सन्मानपूर्वक पाठवण्यात येतं, ते नुकतंच माझ्या घरी पोहोचलं आणि साहजिकच अतिशय आनंद झाला. वेगवेगळे विषय आपल्या अभिव्यक्तीवरून हाताळण्याचा मी सातत्यानं प्रयत्न केला. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींच्या मुलाखती घेऊन त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहिलो आहे आणि त्या सगळ्याला तुमची जी दाद मिळते ते माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. या मिळालं एवढंच तेही आनंदाचं आहे. पत्रकारिता मी फारच थोडी वर्षे केली आणि तीही मी जिथे राहतो त्या ठाणे शहरामध्ये स्थानिक पातळीवर, त्यामुळे मी स्वतःला कधी पत्रकार वगैरे म्हणून घेतलेलं नाही, घेतही नाही. या देशातील करोडो सर्वसामान्य लोकांमधलाच मीही एक आहे. फक्त मी निष्पक्षता वगैरे पाळत नाही आणि मानतही नाही. आपल्या मनाला पटणारी आवडणारी भूमिका स्पष्टपणे व्यक्त करायला मला आवडतं. लिहिताना बोलताना मी त्या माझ्या भूमिका मांडत असतो. आपल्याला पटत नाही पण कोणाला तरी आवडतंय म्हणून मी कोणतीही गोष्ट कधी करत नाही. संघ किंवा भाजपच्या वैचारिकतेला माझा विरोध आहे, वैचारिकच अर्थात, आणि तो मी कधीही लपवून ठेवलेला नाही, ठेवणार नाही. मी पंतप्रधान मोदींची किंवा देवेंद्र फडणवीस यांची भाटगिरी करण्याची भूमिका घेतली असती तर कदाचित यापूर्वीच अभिव्यक्तीचे एक लाख सबस्क्रायबर होऊन गेले असते, कारण त्यांच्या समर्थकांची संख्या मोठी आहे. परंतु आपलं चॅनल लोकप्रिय व्हावं किंवा सबस्क्रायबर वेगाने वाढावेत म्हणून मी माझ्या वैचारिक भूमिकेशी तडजोड कधी केली नाही आणि यापुढे सुद्धा माझ्याकडनं ते होणार नाही. आपल्या राजकीय सामाजिक भूमिका या स्पष्टच असल्या पाहिजेत या मताचा मी आहे. हा पक्ष पण चांगला, तो पक्ष पण चांगला, हा नेता पण महान, तो नेता पण महान, असं नाना पाटेकरांसारखं बिनबुडाचं आणि बिनकान्याचं धोरण आपल्याला कधी जमलं नाही, जमणारसुद्धा नाही. त्यामुळेच सध्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन भूमिका मांडत राहिल्याने अभिव्यक्ती चॅनल लोकांपर्यंत पोहोचायला थोडा वेळ लागला. सबस्क्रायबर हळूहळू वाढत गेले, परंतु त्याचं मला अजिबात वाईटही वाटलं नाही, कारण ज्या लोकांची स्वतःची वैचारिक बैठक पक्की आहे, ज्यांना राज्यहित, देशहित, समाजाचं हित व्यवस्थितपणे कळतंय आणि जे आपल्या विचारांशी साधर्म्य राखणारे लोक आहेत, असेच लोक आपल्या अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब करतील, बाकीचे लोक करणार नाहीत याची जाणीव मला पहिल्यापासूनच होती. त्यामुळेच चॅनलची ग्रोथ सावकाश होत असतानाही मी अस्वस्थ कधीच झालो नाही.
आज हा एपिसोड बनवत असताना एक लाख दहा हजारांहून अधिक सदस्य असलेलं आपलं हे चॅनल झालेलं आहे. ही संख्या अजिबातच कमी नाही आहे. विशेषतः सध्याच्या या काळात बहुसंख्य लोक मेंढरांच्या कळपांसारखे एका ठराविक दिशेकडे धावत जात असताना, ओढले जात असताना त्याच्या बरोबर विरुद्ध दिशेला जाणाऱ्या चॅनलचं समर्थन करणारेसुद्धा लक्षावधीच्या संख्येमध्ये आहेत. ही अतिशय आश्वासक आणि आनंददायी बाब आहे. आप मागच्या अवघ्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये दहा हजारांपेक्षा अधिक सबस्क्रायबर वाढलेत आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे अनेक एपिसोड्सना आपल्या व्ह्यूज लाखोंच्या घरात जाताना दिसत आहेत. तुम्हा सगळ्यांची ही कृती आणि हे समर्थन मला प्रचंड बळ पुरवतं, उमेद देतं. खरं तर सर्वसाधारणपणे माणसं आपल्याकडे वयाच्या ज्या टप्प्यावरती कामाधंद्यातून, नोकरीतून निवृत्त होतात, वयाच्या त्या टप्प्यावर असताना मी हे चॅनल सुरू केलं. पुढे काय होईल, कसं होईल याबाबत मला काहीही अंदाज नव्हता, परंतु आपल्या सगळ्यांच्या भक्कम साथीमुळे, समर्थनामुळे वाटचाल करीत राहिलो आणि त्यामुळेच आज माझ्या हाती असलेलं हे सिल्वर बटन किंवा हा सन्मान तुम्हा सगळ्यांचा आहे. आपल्या अभिव्यक्ती चॅनलची कोणतीही ओळख निर्माण झालेली नव्हती अशा अगदी सुरुवातीच्या काळामध्ये राजू परुळेकर यांच्यासारख्या ज्येष्ठ विचारवंतानं मला मुलाखत दिली आणि त्यामुळे चॅनलची ओळख निर्माण व्हायला किंवा चॅनल लोकांपर्यंत पोहोचायला मोठीच मदत झाली. त्यानंतरच्या काळात मग कवयित्री, लेखिका, प्राध्यापिका डॉक्टर प्रज्ञा दया पवार, ज्येष्ठ पत्रकार माननीय सुनील तांबे, दिवंगत विचारवंत माननीय हरी नरके, शास्त्रज्ञ आणि डॉक्टर विचारवंत माननीय दत्तप्रसाद दाभोळकर, लोककवी म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेले प्राध्यापक प्रशांत मोरे, पुण्याच्या मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राच्या संचालिका मुक्ता पुणतांबेकर, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, खासदार आणि ज्येष्ठ पत्रकार माननीय कुमार केतकर, मुस्लिम समाजामध्ये जागृतीसाठी धाडसानं कार्य करत असलेला पुण्याचा माझा मित्र पैगंबर शेख, पुरोगामी विचारांचे कीर्तनकार माऊली ज्ञानेश्वर महाराज वाबळे, बजेट ट्रॅव्हलर म्हणून महाराष्ट्राला सुपरिचित असलेला माझा मित्र प्रज्ञेश मोळक, सामाजिक कार्यकर्ते आणि माझी स्नेही रेश्मा ठोसर, निर्भय बनो आंदोलनाचे एक प्रमुख समन्वयक ॲडव्होकेट असीम सरोदे, मुंबईतील स्थिर आणि चांगली नोकरी सोडून शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या प्रबोधनासाठी जुन्नरला आपल्या गावी जाऊन कार्यरत असलेली कविता ढोबळे, चित्रलेखाचे प्रचंड लोकप्रिय राहिलेले संपादक आणि रोखठोक वक्ते माननीय ज्ञानेश महाराव, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड, माथेरानचे माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर, समाजहितासाठी आयुष्य वाहून घेतलेले सांगलीचे भाई संपतराव पवार आदी अनेक मान्यवरांच्या अनेक नावं राहिली असतील माझ्याकडनं मुलाखती मी घेत राहिलो आणि त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवत राहिलो.
तुम्हा सगळ्यांचा भरघोस प्रतिसाद या मुलाखतींच्या एपिसो एपिसोडना सगळ्या लाभला. दोन लाख, तीन लाख, पाच लाख, सात लाख इतक्या मोठ्या संख्येने या सगळ्या मुलाखती पाहिल्या गेल्या. त्यामुळे मुलाखतींना आपला हा उदंड प्रतिसाद पाहता साहजिकच यापुढील काळातसुद्धा मुलाखतींची ही मालिका मी सुरूच ठेवेल. त्यासाठी जिथे जाण्याची महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अगदी आवश्यकता असेल तिथे मी जाईल. फक्त आज या एपिसोडच्या निमित्तानं मला तुम्हा सगळ्यांना एक नम्र विनंती करायची आहे. अनेकांनी स्वतःहून सुद्धा याबाबत विचारणा केलेली होती, ते सुद्धा या माझ्या आवाहनासाठी एक महत्त्वाचं कारण आहे. एपिसोडची गरज म्हणून कुठेही जायला, अगदी संबंधित व्यक्तींना भेटायला मी शारीरिक मानसिकदृष्ट्या अजिबात कमी पडत नाही, पडणारही नाही. प्रवास मला अधिक उत्साह देतो, पण पण आर्थिकदृष्ट्या माझी थोडी कोंडी किंवा कुचंबणा होत राहते. पैशाचं सोंग फार काळ करता येत नाही. तिथे आपण सगळ्यांनी मला थोडा हातभार लावावा अशी माझी आपणा सगळ्यांना नम्र विनंती आहे. फार नाही, हजार, दोन हजार, पाच हजार वगैरे मला अजिबात नको. अगदी दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये जरी आपण मला पाठवले तरी मला मोठीच मदत होईल. त्यासाठी मी माझा नंबरसुद्धा आजपासून प्रत्येक एपिसोडला तुम्हाला दिसेल अशा पद्धतीने डिस्प्ले करेन. त्या नंबरवरती आपण जी पे, फोनपे वगैरेच्या माध्यमातून ही मदत मला करू शकाल. आपल्या या मदतीमधून मला काही आधुनिक साधनं घेता येतील चांगल्या प्रकारची आणि काही नवीन संकल्पना माझ्या मनात आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या दुर्गम भागात जाऊन तिथल्या लोकांशी संवाद साधणं, महिलांच्या आणि तरुणाईच्या प्रश्नावरती चर्चा घडवून आणणं, शेतकऱ्यांशी संवाद साधणं, काही विषयांवरती शॉर्ट फिल्म्स आणि डॉक्युमेंटरीजची निर्मिती, असं बरंच काही काही डोक्यात आहे. तुम्ही दिलेला प्रत्येक रुपया या सगळ्या कामासाठीच वापरला जाईल. त्यामुळे आपण सगळ्यांनी माझ्या या विनंतीचा गांभीर्यानं विचार करावा. आणि आता हा जो आपल्या अभिव्यक्ती चॅनलचा सन्मान झाला त्यानिमित्तानं माझ्या मुलांनी, माझ्या कुटुंबियांनी आणि मुलांच्या मित्रमैत्रिणींनी एक छोटेखानी जल्लोष हा साजरा केला, त्याची ही झलक. या जल्लोषाला ज्यांना मी माझे मार्गदर्शक आणि स्नेही मानतो अतिशय जवळचे असे ज्येष्ठ पत्रकार मुकेश माचकर आवर्जून उपस्थित होते, त्यांचेसुद्धा आभार. पहा, ऐका आणि तुम्ही सगळेसुद्धा आपल्या या चॅनलच्या सन्मानाच्या या जल्लोषामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.
This is a very proud moment. All of you know about YouTube. You know about YouTube silver button. माहीत आहे सगळ्यांना सिल्वर बटन काय असतं? Silver button, it's something that you get after you have hundred K subscribers. And आपल्या वरुणचे पिताजी ravindra pokharkar, अर्थात आपले आप्पा, यांनी अभिव्यक्ती चॅनलसाठी ते हंड्रेड के बट वाला बटन मिळवलेलं आहे. And we are going to unbox it right now.
ज्यांना मी माझे मार्गदर्शक आणि आदर्श मानतो असे मुकेश माचकर आता नेमके उशिरा का होईना आले आणि म्हणून मग आता हे करायचं.
Music, just a moment, just a moment, just a moment. अजून एकदा हिप हिप हुर्रे करायचे यासाठी म्युझिक थांबलंय म्हणून सांगतो की आत्ताच्या काळामध्ये जे काही प्रमोट केलं जात आहे ते जर प्रमोट केलं तर त्यांना हंड्रेड के दोन दिवसामध्ये प- पार करता येईल. जी जी गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी जर त्यांनी केल्या तर त्या गोष्टींमधून ते हंड्रेड के पार करू शकले असते. But this is an organic growth. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ते असे विषय मांडतात, अभिव्यक्ती आपल्या चॅनलचं नाव आहे, असे विषय मांडतात जे विषय मांडल्याबद्दल ते ट्रोल होतात, प्रचंड प्रमाणावर ट्रोल होतात. And is doing that. So this is double.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इंस्टाग्रामवरती दहा हजार फॉलोअर मिळवणं पण किती कठीण आहे, पण I am proud of my dad. त्यांनी युट्यूबवरती एक लाख सबस्क्रायबर मिळवले, एक लाख. I am proud of you, I love you.
अभिव्यक्तीच्या नावानं चांगलं. सगळे फक्त शेवटचं एकच अ, काही सेकंद. हे नाव जिने दिलं ती देवयानी पेटकर, माझी मैत्रीण. हे अभिव्यक्ती हे नाव तिने सुचवलं होतं, तेवढा फक्त उल्लेख करणं गरजेचं आहे. चलो, thank you, enjoy सगळ्याजण.
By the way, do like, share and subscribe.